आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वाघवडे तालुका radhanagari येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच रुपाली संतोष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यामंदिर वाघवडे शाळेतील व विद्यार्थ्यांनी मानवंदना देऊन देशभक्ती गीते सादर केली. ग्रामपंचायतीच्या वतीने विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी उपसरपंच सुवर्णा सरवळकर, पोलीस पाटील उत्तम पाटील, शिवाजी आमरे, नारायण कांबळे, शिवाजी गुरव, अमृता यादव, पांडुरंग यादव, शाहूकुमार मोरे, महादेव कामतकर, माजी उपसरपंच संतू अण्णा पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अस्मिता पाटील, शिवाजी यादव, विद्यामंदिर वाघवडे शाळेच्या मुख्याध्यापक मृणाली हस्ते, शिक्षक धनाजी पाटील आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.